मी मनीषा, मनीषा किचनमध्ये तुमचं खूप खूप स्वागत आहे.
ही रेसिपी माझी आवडती रेसिपी आहे, कारण ही मला खायला खूप आवडतं. आज मी तुमच्याबरोबर लाह्याची रेसिपी शेअर करणार आहे. आता पंचमी पण येणार आहे, तर तुम्हा सर्वांना तिची हार्दिक शुभकामनाएं. आणि तुमच्याबरोबर शेअर करणार आहे एक गंमत. हो, एक गंमत शेअर करणार आहे जी आम्ही बारक्यापणी खेळत होतो. तर आजची ही रेसिपी तुम्हाला कसं वाटलं तेही मला नक्की कमेंटवरती सांगा आणि व्हिडिओ पूर्ण पहा. चला तर मग आजची ही रेसिपी सुरू करून घेऊया.
रेसिपी सुरू करूया. तर त्यासाठी बघा लाह्याचं दाणं घेतलेले आहेत, हे ज्यांना लाह्या बनतात ना ते दाणं घेतलेलं आहेत पाव किलो. आता इथं साईडला गरम पाणी ठेवलंय बघा, मी गरम पाणी ठेवलेलं आहे. पहिले याला जरा एक उकळी येऊन शिजू देऊया आपण ह्याला. तर पाणी चांगलं गरम झालेलं आहे आणि दाणं सगळं ना वरती ह्याच्यात छान अशी एक उकळी येऊ देऊया, ह्याला चांगलं शिजू देऊया. तर थोडं हलवून घेऊया आपण, असं हलवून घ्यायचं, लगेच शिजता येईल, काय उशीर लागत नाही. थोडंसं नुसतं बघू शकताय कसं शिजायला लागलंय. छान असं उकळी येऊ द्या सगळीकडे, म्हणजे सगळं असं शिजू द्या. शिजल्यावर हे सगळं पाणी काढून घ्यायचं. बघा असं सगळीकडे असं शिजायला पाहिजे आणि थोडंसं शिजू द्या, लगेच आपण काढून घेऊया. बघू शकताय कसं शिजायला लागलंय. म्हणजे पा असं का नाही तू ही शाळू असा मोठा होतो या, म्हणजे लाह्या आपल्या खूप छान होणार. बघा ते कसं शिजायला लागलंय. तर बघा असं मस्त शिजलेलं आहे, एक उकळी आलेली आहे छान. आता गॅस करूया बंद आणि एक मिनिटभरच असं ठेवूया. आता थोडंसं ठेवलं होतं बघा. आता इथं घेतलं एक चाळण, तर चाळणीत आपण हे सगळं पाणी वतून घेऊया. तर बघा असं पाणी काढून घेतलं, असंच ठेवलं चाळण, म्हणजे काय पाणी उरलं असलं तरी बी निघून जातं या. एक मिनिटभर ठेवूया, मग ह्याला फॅन खाली असं वाळू घालूया कॉटनच्या कपड्यावर. आता मस्त झाले बघा, पाणी सगळं ह्याच्यातलं आटलेलं आहे. आता ह्याला सुकवूया आपण. आता एक कपडा हातरलाय बघा, कॉटनचा टावेल हातरलाय, त्याच्यावर सगळं असं वतून ना असं फॅन लावून पसरून घेऊया पहिलं. आणि फॅन खालीच वाळवायचं, उन्हात वाळवायचं नाही ह्याला.
एक चार पाच तास वाळवून घेऊया फॅन खाली. नाही थोडं पा वाळवलं तर चालतं एक दोन तास. मी ठेवणार आहे असंच, रासार ठेवते आणि सकाळपारी बनवूया आपण. तर बघा काल आपण धुवून वाळू घातलं होतं, आज छान वाळलेलं आहे, मस्त असं वाळवून घेतलेलं आहे. बघू शकताय तुम्ही, प्लेटात काढून घेतलेलं आहे. आणि गॅसवर ठेवलेलं लोखंडी कढाई ठेवलेली आहे. कढाई आपली चांगली तापलेली आहे. आता थोडं थोडं करून थोडं थोडं दाणं टाकून घेऊया आपण. आणि एक कॉटनचं बघा कपडा घेतलेला आहे, टावेल घेतलेला आहे. आणि असं आता असं थोडंसं हलवत राहायचं. बघू शकताय असं हलवत राहायचं. हलवत राहिलं का आपलं आपण हे होतंय. आवाज यायला लागला असेल तुम्हाला. बघा बघू शकताय मी एक प्लेट ठेवलं त्याच्यावर काचेचं. बघा ते आपले आपण कसं हे व्हायला लागलंय. बघा मस्त असं एक हे ठेवून द्या. बघा कसं व्हायला लागलंय, मस्त व्हायला ना लाया. बघू शकताय तुम्ही. गॅस थोडा कमीच करायचा, जरा हलवून घ्यायचं असं पकडणं. तर बघा मस्त अशा लाह्या झालेल्या आहेत. आता एका ह्याच्यात काढून घेऊया आपण. तर अनेकदा तळून दाखवते. थोडं थोडंच घाला, जास्त नको, एकदम हलवायला येत नाही. तुम्ही लोखंडाची बुट्टी ठेवू शकताय. आता मी गॅसवर करून दाखवायला आले म्हणताना तसं बघा पहिल्यांदा हलवून घ्यायचं असं, असं थोडं थोडं करत नाही भाजायचं, म्हणजे चांगलं भाजतंय. बघा आता असं झालं या, लगेच आता ठेवून देऊया आपण. बघा किती छान भाजायला लागले.
हे बी भाजलं बघा, प्लेट काढूया आपण. आता काढून घेते हे बी लाह्या, मस्त झाले त्या. आता मी पॅनमध्ये बी करून दाखवते तुम्हाला, म्हणजे असं धरायला सोपं जातंय पॅन. तर पॅन आपला चांगला गरम झाला, थोडं थोडं करून भाजून घेऊया. असं बघा फॅननं का नाही असं हलवायला येत आहे धरून, मग त्याच्यात का नाही धरून हलवायला येणं झालं. बघा आता ठेवून भाजूया आपण. असं हलवत राहायचं बघा सतत. बघा कशा मस्त यायला लागल्या त्या. बघा शकताय तुम्ही, असं हलवतच भाजायचं बघा किती मस्त भाजलं बघा सगळं. गॅस कमी करायचा बघा, मस्त सगळा एक ना एक दाणा भाजला, काढून घेऊया. सगळं असंच भाजून घेते. तर बघा मस्त अशा लाह्या भाजून तयार आहेत आणि किती छान झाले त्या बघू शकताय तुम्ही बी. नक्की तुम्ही बी करा. आता पंचमीला आलेच, दोन दिवसावर पंचमीच आहे, तर नक्की करा तुम्ही बी. आणि आजचं व्हिडिओ कसं वाटलं ते बी सांगा. आणि आणि चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. आणि एक गंमत दाखवते तुम्हाला, आम्ही लहानपणी खेळत होतो चिर ह्याच्याबरोबर, तर दाखवते तुम्हाला. तर इथं पण घेतलेला आहे, तर तुम्ही बी असं खेळत होता का नक्की सांगा मला. तर ह्याच्यात अशा दोन काड्या लावायच्या आणि रशी बांधायची दोरा आणि तिच्यात अशा लाह्या घालायच्या, फिरवायचं. बघा दाखवते मी तुम्हाला कसं खेळायचं हे खेळ. तर बघा किती छान दिसायला आले ना. असं कोण कोण खेळत होता बारक्यापणी ते मला नक्की सांगा तुम्ही कमेंटमध्ये. आणि आजचं व्हिडिओ कसं वाटलं ते बी सांगा. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. उद्या भेटूया अशाच नवीन नवीन रेसिपीसोबत. तोंडपातूर खात राहा, मस्त राहा. बाय.